नमस्कार मंडळी, राज्यात भाजपच्या नेतृत्वाखाली हिंदुत्ववादी सरकार आहे. आता ही गोष्ट कोणीही मान्य करेल की राज्य सरकार हे हिंदुत्ववादी राज्य सरकार आहे. किंबहुना अशा प्रकारे हिंदुत्ववादी सरकार राज्यात सत्तेत यावं म्हणून विधानसभेला युतीला प्रचंड मोठं बहुमत राज्यातल्या जनतेने दिलं. राज्यातल्या जनतेचा हेतू काय होता? अर्थातच हिंदुत्ववादी सरकार सत्तेत यावं. महायुतीचं सरकार सत्तेत आलं. आता या महायुतीपैकी भाजप आणि शिंदे यांची शिवसेना हे दोन्ही पक्ष हिंदुत्ववादी. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही हिंदुत्ववादी नाही आणि हा फॅक्ट आहे. आणि आपण सेक्युलर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न अजित पवार सातत्याने करत असतात. ते स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत नाहीत, पण अजित पवारांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि मला वाटतं ते मान्यही करतील की राज्यातल्या जनतेने त्यांनाही मतं दिली ते म्हणजे हिंदुत्ववादी सरकार सत्तेत यावं म्हणून. अनेक ठिकाणी अजित पवारांच्या उमेदवारांना जी मतं मिळाली त्यात ती मतं हिंदुत्ववादी मतं आहेत आणि त्यामुळे अजित पवार जरी सेक्युलर असले तरीही ते हिंदुत्ववादी सरकारमध्ये आहेत हे त्यांनी लक्षात ठेवायला नको का? आता तुम्ही म्हणाल मी हे सगळं का उजळत बसलेलो आहे, तर त्याला कारण आहे. नुकतंच अजित पवार यांनी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांना इशारा दिलेला आहे. अजित पवार किरीट सोमय्यांना म्हणाले की कायदा हातात घेऊ नका आणि मशिदीमध्ये जाऊ नका. आता असं वक्तव्य अजित पवार यांनी का केलं, तर तुम्हाला माहीत असेल, कदाचित नसेलही, पण मी सांगतो की अजित पवार हे किरीट सोमय्या यांच्यावर नाराज आहेत. त्याचं कारण असं की किरीट सोमय्या यांनी भोंग्याच्या विरोधात आंदोलन उभं केलेलं आहे. किरीट सोमय्या हिंदुत्ववादी भाजपचे नेते आहेत आणि भाजपचा अजेंडाच मुळे हिंदुत्ववादी आहे आणि त्यानुसार किरीट सोमय्या काम करतायत.
त्यांनी मुंबईतले अनेक ठिकाणचे भोंगे उतरवलेत, मशिदीवरचे भोंगे उतरवले. तसंच आता त्यांनी आपला मोर्चा राज्यात वळवलेला आहे. राज्यातही अनेक ठिकाणी ते जातात, मशिदीवरचे भोंगे दिसले तर प्रशासनाला एखादं पत्र लिहित देतात की बाबा असे भोंगे काढा, आणि त्यानुसार मग त्या भोंग्यांवर कारवाई होते. आता त्यामुळे किरीट सोमय्यांवर अल्पसंख्याक समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाची लोक नाराज आहेत. आता ही मुस्लिम समाजातील लोक अजित पवारांना जाऊन भेटले आणि त्यांनी किरीट सोमय्यांची तक्रार केली आणि त्यानंतर अजित पवार यांनी किरीट सोमय्या यांना हा इशारा दिला. अर्थात अजित पवारांचा अजेंडा हा स्वतःला सेक्युलर दाखवून देण्याचा आहे आणि त्यामुळे त्याप्रमाणे अजित पवार वागले. स्वतःला सेक्युलर दाखवून देण्याची संधी अजित पवार सोडत नाहीत. तुम्ही जर बघितलं असेल तर जिथे शक्य आहे तिथे ते म्हणतात की हो मी सेक्युलर आहे, मी काही हिंदुत्ववादी नाही आहे. पण त्याच वेळेस अजित पवार एक गोष्ट विसरतात की ते हिंदुत्ववादी सरकारमध्ये आहेत आणि त्यामुळे तुम्ही जरी सेक्युलर असलात तरीही भाजपच्या एखाद्या नेत्याला असा इशारा देणं योग्य आहे का? आणि मग किरीट सोमय्या असतील, किरीट सोमय्यांनी ते तर ऐकून घेतलं नाही, त्यांनी लगेच उत्तरही देऊन टाकलं, ते मी सांगतो नंतर. पण भाजपचे अन्य नेते त्यांनी विशेषतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अशा वेळेस दादांच्या खांद्यावर हात ठेवला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की किरीट सोमय्या काय चुकीचं वागतात. मशिदीवरचे भोंगे ज्याच्यामुळे ध्वनी प्रदूषण होतं हे काढण्याचे आदेश खुद्द सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत आणि तरीही या भोंग्यांवर कारवाई होत नव्हती. हायकोर्टाचाही निकाल आहे की असे भोंगे काढा, मुंबई हायकोर्टाचा निकाल आहे. असं असताना स्थानिक प्रशासन विशेषतः पोलीस प्रशासन जर कारवाई करत नसेल तर ती चूक प्रशासनाची नाही का? आहे, निश्चित आहे मित्रांनो. आणि अशा वेळेस किरीट सोमय्या या प्रशासनाला धारेवर धरतायत की त्या भोंग्या मशिदीवरच्या भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होते आणि त्यामुळे ते हटवले जावेत, कोर्टाचे आदेश आहेत, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. तर यात किरीट सोमय्या चुकीचं काय करतात? अजिबात काही चुकीचं करत नाहीयेत. ते काही आंदोलन करत नाहीयेत, ते मशिदीमध्ये जाऊन तोडफोड करत नाहीयेत. ते सनदशील मार्गाने स्थानिक प्रशासनाला सांगतात की बाबा हे भोंगे हटवा, हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाची प्रत देतात.
मग यात चुकीचं काही नाही. अशा वेळेस अजित पवार जर स्वतःचा सेक्युलर अजेंडा राबवण्यासाठी किरीट सोमय्या यांना गप्प राहा म्हणून सांगत असतील तर अजित पवार हे चुकीचं करतायत. मंडळी, चुकीचं करतायत. यामुळे त्यांच्या मतदारांमध्ये तर विक्षोभ निर्माण होणारच. पुन्हा अजित पवारांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांच्या उमेदवारांना हिंदुत्ववाद्यांनी मतं दिलेली आहेत. का? कारण राज्यात हिंदुत्ववादी सरकार यावं म्हणून दिलेली आहेत. आणि त्यामुळे अजित पवार आज जे काही सत्तेत आहेत हे हिंदुत्ववादी मतदारांमुळे देखील आहेत, हे अजित पवारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याकडे लक्ष देताना मग ज्या अल्पसंख्याकांची मतं आपल्याला मिळालीच नाहीत, मुस्लिमांची मतं आपल्याला मिळालीच नाहीत, त्यांच्यासाठी अजित पवारांनी स्वतःच्या मतदाराला नाराज करू नये एवढी एकच विनंती त्यांना आहे. कारण हिंदुत्ववादी मतदार जागा झालेला आहे आणि तो आपले कोण आणि परके कोण हे जाणतो. आज परिस्थिती अशी आहे की या मतदाराला कोणीही उल्लू बनवू शकत नाही, उल्लू बनवू शकत नाही. आतापर्यंत या हिंदुत्ववादी मतदाराला उल्लू बनवण्यात आलं, त्याला सेक्युलरिझमचे डोस पाजून गुंगीत ठेवण्यात आलं. आता तो जागा झालेला आहे आणि किरीट सोमय्या मशिदीवरचे भोंगे काढतायत हे त्याच्यासाठी फलदायी आहे. मंडळी, गणेशोत्सव असो किंवा नवरात्रोत्सव असो, त्यावेळेस ध्वनी प्रदूषण होतं आणि ते ध्वनी प्रदूषण होतं तेव्हा पोलीस येतात की नाही, तातडीने लाऊडस्पीकर बंद करायला लावतात. मग मशिदीवरचे भोंगे तर रोज वाजतात, त्यातून होणारं ध्वनी प्रदूषण रोखायला नको, त्याच्यावर कारवाई व्हायला नको. अजितदादांनी याचाही विचार करायला पाहिजे. असो, किरीट सोमय्या काही अजितदादांच्या या इशाऱ्याला, धमकीला घाबरणारे नाही आहेत. त्यांनी सांगून टाकलं की काही हो, मी माझं काम करतच राहणार आणि त्यामुळे त्यांचं काम होणारच आहे. पण अजित पवारांनी मात्र मतदाराला नाराज करू नये एवढंच त्यांना सांगायचं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh हे जसं माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त नावाचं एक नवीन चॅनल मी सुरू केलेलं आहे. आर्यावर्त चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आर्यावर्त चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.